मित्रांनो, शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी बघता, या ठिकाणी आपल्याला मका लावायची हे बघा, या ठिकाणी मका लावायचा उद्देश म्हणजे खास म्हणजे हे बघा, हा दिसतोय का लवारा, हे बघा, हा हा बघा सगळा लवारा झाला आहे आणि इथं आपण मका केलेली आहे. तर कारण मका लावायचं कारण म्हणजे हा लवारा काय जाईनाच, आणि त्यामुळं आज ह्या मकाला आपल्याला तणनाशक मारायचे. ह्या मकाला तणनाशक मारताना आपण फक्त एवढं एक तणनाशक मारतो, कोणतं टॉर्च नावाचं जी एस पी कंपनी, तेवढंच एक तणनाशक मारणार आहोत. पण इतका वैताग आलेला आहे ह्याला, ह्या गोष्टीचा, ह्या लवाळ्याचा वैताग आला आहे. त्याच्यामुळं आपण याच्यामध्ये हे शॅम्परा टाकणार आहोत. ही पाच पंपाची एक पुडी शॅम्परा आणि याच्यामध्ये एक कीटकनाशक टाकणार आहोत. ते फॉर्च्युनर नावाचं एक कीटकनाशक इमामेक्टिन टाकणार आहोत आपण याच्यामध्ये. कारण कारण की लव्हाळ्या या ठिकाणी लव्हाळ्याचा वैताग आल्यामुळं आणि ह्या मका तणनाशक मग आपण टॉर्च नावाचं जी एस पी कंपनीचं हे चौदा पंपाचं तणनाशक घेतलेलं आहे. आणि हे शॅम्परा एक एक पुडी पाच पाच पंपाची पुडी आहे, त्या दोन पुड्या आणल्या शॅम्पराच्या आणि यामध्ये कीटकनाशक आपण मिक्स करणार आहोत. ती कंपनी काय तिन्ही कंटेन एकत्र करण्यासाठी काही सल्ला देत नाही, पण मी इतका कारण की प्रत्येक याचा प्रत्येकाचा सेपरेट स्प्रे घ्यायचा म्हटलं तर तो शेतकऱ्याला परवडणार नाही. त्यामुळे मी आता तिन्ही घटक मी माझ्या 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 इच्छाशक्ती किंवा मला त्याला पर्याय नाही म्हणून मी एकत्र मारणार, कारण की मला हे परत सारखे सारखे पंप मला मारायला मला परवडणार नाही, म्हणून मी तिन्ही कंटेन एकत्र करणार आहे आणि या मका मारणार आहे. या मकाला आळी पण झालेली आहे, याच्यामध्ये लवाळा पण आहे, याच्यामध्ये अनेक दुसरे कीटकनाशक आहेत. बघा या ठिकाणी बघा, तुम्हाला मकामध्ये आळी दिसते, हे बघा इथं पानं खाली बघा या ठिकाणी. तर या आळीसाठी आपण एक घेतलं आहे फॉर्च्युनर इमामेक्टिन याच्यामध्ये हे घेतलेलं आहे. जर याने जर आळी नाही जर आळी नाही राहिली तर आपण याच्यावर डेलिगेट नावाचं कीटकनाशक घेणार आहोत, सेपरेट मारणार आहोत. पण सध्या मी तिन्ही कीटकनाशक एकत्र करणार आहोत. मी तसे कसे एकत्र करू मी तुम्हाला हे पण दाखवेन. आणि मित्रांनो, हे तणनाशक मारताना तुम्हाला मी एक सांगतो कसं मारायचं. या तणनाशकामध्ये दोन बॉटल निघतात. दहा तांबे पाणी घ्यायचे, त्याच्यामध्ये अगोदर ही बॉटल टाकायची छोटीशी, दोन मिनटं हलवायची, त्यानंतर त्याच्यामध्ये ती मोठी बॉटल टाकायची, दोन मिनटं हलवायची आणि त्यानंतर एक पुडा असतो, तो पुडा तुम्हाला सांगतो टाकायचा. आणि हे असे तीन कंटेन एकत्र करायचे आणि प्रत्येक पंपाला एक एक कंटेन टाकायचं. असं मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला एक पुडा दाखवतो कोणता पुडा असतो, एक मी पिशवीत ठेवला, हे बघा इकडे कंपनीचं एक हा एक हे एक टाकायचं याच्यामध्ये आणि हे एक टाकायचं. परत सांगतो, एक नंबरला ही बॉटल घ्यायची, दोन नंबरला हे घ्यायचं आणि तीन नंबरला हे स्टिकर घ्यायचं. असे तीन नंबर तीन नंबर टाकायचे आणि मग आपल्याला प्रत्येक पंपला एक तांबे टाकायचं. आता आपण असा स्प्रे देणार आहोत, बघू आपल्या मकाला कसा कसं काय फरक पडतो आणि याचा मी तुम्हाला पुढच्या वेळी दाखवेल. तर धन्यवाद मित्रांनो. तर मी बाकी बाटली घ्यायची, ही वाशी टाकायची, हे सरून घ्यायची पाण्यात. ही छोटी बाटली टाकल्यानंतर पांढरं टाकायची, आधी बाटली टाकल्यानंतर ढवळून घ्यायचं.
त्यानंतर असं हे ढवळून घ्यायचं काठीने. टाकायचे नंतर दोन नंबरला टाक सगळे. बघा या ठिकाणी मका आहे, आपल्याला याच्यावर तणनाशक मारायचं आहे आणि आता काठीने असे ढवळून घ्यायचे. असं एकजीव झाल्यानंतर मिश्रण त्यानंतर मग आपण त्या स्टेजमध्ये स्टिकर ओतणार आहोत. हे बघा आता स्टिकर ओतलं याच्यामध्ये. म्हणजे पाऊस जरी झाला तर औषध असं चिकटून राहू शकतं, म्हणजे जर थोडा पाऊस आला तर काही इफेक्ट होत नाही त्याचा. बस बस जे झाकणं काही लावायची गरज नाही. ढवं ना ते ढवं, ते नको टाकू, नंतर टाकू. आता हे बघा यामध्ये कीटकनाशक टाकवते, कीटकनाशक महत्त्वाचं वाटले. हे कीटकनाशक आपण का टाकणार नाही लगेच, मग आता पंपात वतणार आणि पंपात टाकून बघणार, जर औषध फाटलं नाही तर मग मी हे कीटकनाशक मकाला वापरणार. आणि याच्यामध्ये सॅम्पल पण मी आधी पंपात टाकून बघणार आहे, कारण की पंपात जर ह्या औषधाला काही इफेक्ट नाही आला, त्याचं दही वगैरे झालं नाही तर मग मी ते वापरणार, नाही तर मग मी ह्या बादलीमध्ये परत ह्या दोन पुड्या आहेत ना, ह्या दोन पुड्या मी बादलीमध्ये टाकणार आणि एक जीव करणार आणि परत पंपला वापरणार. बादली बघतो मी, हा प्रयोग मी स्वतः करू राहिलो आहे, काय होईल मी सांगता येत नाही. पुढचं टाकतोय ह्यामध्ये कीटकनाशक पण काढतोय, कारण की परत कीटकनाशकाचा फवारा वेगळा, शॅम्पाचा फवारा वेगळा, मका तणनाशकाचा फवारा वेगळा. त्यापेक्षा मी आता तिन्ही औषध एकत्र करतोय, कारण की सारखं औषध मारणं आपल्याला ह्या याच्यामध्ये परवडणार नाही आहे. हे बघा तिन्ही कंटेन मी एकत्र करतोय. तीनशे दोनशे ग्रॅम वापरले. हॅलो ते औषध एकत्र कर ना. हे बघा याच्यामध्ये आपण सॅम्पल टाकतोय, दोन पुढे सॅम्पल टाकणार.